राहुरी तालुक्यातील खडांबे खुर्द येथे देवनदी लगत असलेल्या आदिवासी समाजाच्या स्मशानभूमीमध्ये सुरू असलेले अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी आदिवासी समाज बांधवांनी आक्रमक पवित्रा घेत गौण खनिज उत्खनन करणारी जेसीबी आणि डंपर पकडून महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या ताब्यात दिल्या. हा प्रकार गुरुवारी सकाळी घडला. घटनेची माहिती मिळताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दाखल होत महसूल प्रशासनानं पंचनामा करत वाहनं जप्त केली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया दुपारपर्यंत सुरू होती. राहुरी तालुक्यातील कणगर, चिंचविहिरे, देवळाली प्रवरा परिसरात अवैध मुरुम उत्खनन सुरू असताना महसूल विभाग याकडे सातत्यानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. दरम्यान गुरुवारी खडांबे खुर्द येथील देवनदीलगत असलेल्या आदिवासी समाजाच्या स्मशानभूमीमध्ये भगवान कल्हापुरे नामक व्यक्ती जेसीबी आणि डंपर सहाय्यानं मुरुम उत्खनन करत असल्याचं दिसताच आदिवासी समाजानं आक्रमक होऊन मंडलाधिकारी तलाठी यांना याबाबत तक्रार केली. मात्र त्यांनी सकारात्मक प्रतिसाद न दिल्यानं आदिवासी बांधवांनी सदर प्रकार माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या कानावर सदर प्रकार घातला. त्यानंतर तिघांनीही घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. अवैध गौण खनिज उत्खनन करताना आदिवासी समाजानं दफन केलेल्या मृतदेहाच्या सांगाड्याचे अवहेलना झाल्याचा आरोप आदिवासी कुटुंबानं केला असून उत्खननामुळे सदर सांगाडे बाहेर आले असल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलंय. त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आदिवासी समाजातील पदाधिकाऱ्यांनी केली. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी संबंधित प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं होतं.
जे सी बीच्या द्वारे डंपरमध्ये नेले आहे, यावर आपलं काय मत आहे?
हे काही गुंड, वाळू माफिया, मुरुम माफिया, गौण खनिज माफिया हे गेले कित्येक महिन्यापासून या परिसरामध्ये काय इतर तालुक्यामध्ये देखील बऱ्याचशा ठिकाणी यांनी उपद्व्याप उच्छाद मांडलेला आहे खरं. आणि मागं मी आमदार असताना देखील तत्कालीन तहसीलदारांना सूचना करून देखील वेळोवेळी किरकोळ काहीतरी कारवाया व्हायच्या, पण ठोस अशी कारवाई या महसूल प्रशासनाकडनं गेल्या अडीच तीन वर्षामध्ये, गेल्या जवळपास दोन अडीच वर्षामध्ये झालेली नाही. स्वतः मी तक्रार करून मला इथं स्थानिक आमच्या कार्यकर्त्यांकडूनही वारंवार सूचना यायच्या. मी स्वतः तहसीलदारांना कित्येकदा बोललो, पण मात्र या महसूल प्रशासनाची पूर्वीचे जे अधिकारी होते त्यांच्याशी काय लागे बांधे असावेत, काय असावेत की क्षुल्लक काहीतरी कारवाई व्हायची, पण मात्र हा उच्छाद गेले कित्येक महिने चालू आहे. अगदी फॉरेस्ट खात्याच्या इथून देखील मुरुम काढलेला आहे तरी कुठली कारवाई होत नाही. इतर वेळेस मात्र फॉरेस्ट खाता आमच्या एखाद्या आदिवासी बांधवांनी थोडं कुठं वनामध्ये अतिक्रमण केलं तर पार त्याचं सगळं घरदार उचकटून लावतात, पण मात्र मुरुम त्यांच्या जागेतून इथं चालू असताना देखील कुठली अशी ठोस कारवाई झाली नाही. आणि आज तर या यांनी अक्षरशः कहर केला. आमच्या आदिवासी बांधवांच्या स्मशानभूमीमध्ये उत्खनन केलं आणि अक्षरशः काही मृतदेहांचं त्या ठिकाणी अपमान झालेला आहे. काही उघड्यावरती त्या ठिकाणी मृतदेहांचे अवशेष सापडलेले आहेत, काही अवशेष तर त्यांनी वाहून देखील नेलेले आहेत. इतका घृणास्पद प्रकार रात्री या ठिकाणी खडांबे खुर्द इथं झाला. मला वाटतं रात्री एक वाजता घटना घडलेली आहे. आता दुपारचे मला वाटतं अकरा वाजलेले आहेत.
अकरा वाजले.
इथं महसूलचे आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी आलेत आणि मात्र आता मात्र या हे बंद झालं पाहिजे या दृष्टीने ठोस कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आता जो गुन्हा होईल तो आरोपीच्या नावानं झाला पाहिजे. इथं त्याचं जेसीबी आहे, डंपरला नंबर नाही, कुठलाही नंबर नाही डंपरला, का हा काही नाही.
एक डंपर निघून गेलेला.
इथं मात्र मोटरसायकलवाल्यांचे लगेच नंबर नसले की पकडला तर, पण मात्र ह्या डंपरला काही नंबर नाही. बघा आपण तिथं नंतर शूटिंग घ्या, मशीनला पण नंबर नाहीये. आम्ही साधे मोटरसायकलवाला शाळेत चालला असेल, एखादी नवीन गाडी घेतली तिथं मात्र कारवाई होते, पण ह्या माफियांची मात्र इथं काही कारवाई तिथं होत नाही. असं म्हणजे हे काय एका दिवसात एवढी हिंमत वाढत नाही, हे वारंवार होऊन होऊन या ठिकाणी ही घटना आलेली आहे. इथून पुढं इथं मात्र महसूल प्रशासनाने यांच्यावरती कठोर कारवाई करावी. हे इथपर्यंत म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांच्या मृतदेहांच्या अवशेषाचा अपमान करण्यापर्यंत ही घटना गेलेली आहे. एवढा उच्छाद झालेला आहे. इथून पुढे हे सहन होणार नाही. यावरती इतकी ठोस कारवाई झाली पाहिजे की पुढं यांचं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं असे दोन नंबरचे धंदे करण्याचं डेअरिंग झाली नाही पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.